एकतर ते 8 तासाचं लोड शेडिंग आणि आमच्या गावात एक नदी आहे, एक 3 किलोमीटर लांब नदी आहे. 2 मोटर असतात, एक मोटर असते नदीवर, एक मोटर असते विहिरीवर. लाईट नसते. रात्री 2-2:30 वाजता कधी पण लाईट येते. लाईट आली, लाईट आली, चला चला मोटर चालू करू, उसाला पाणी द्यायचं, XYZ जे काय पीक आहे त्याला पाणी द्यायचं आहे. मग मोटर चालू करायला जायचं नदीवर. जर कोणी भाऊ असेल तर त्याला विहिरीवर थांबवायचं मोटर चालू करायला. नदीवरची मोटर चालू करून माघारी येस्तोवर लाईट जाते. म्हणजे जे काय माझं मागच्या वेळेस जे काय कॉन्ट्रोवर्सी झाली XYZ, मला हायर करायलाच गट्स लागतात. त्यांच्या गट्सला पहिल्यांदा माझ्याकडनं सेल्यूट आहे.
गाणं गाजतं तर आहेच, पण आज खास करून या ट्रेलर लॉन्चच्या निमित्ताने आम्हाला एक स्पेशल लाईव्ह परफॉर्मन्स सुद्धा मिळणार आहे. तो लाईव्ह परफॉर्मन्स सुरू करण्याआधी प्लीज आम्हा सगळ्यांना सांग की इतकं चोख आणि इतकं परफेक्ट तू कसं काय लिहिलंस आणि ते पण रॅपच्या माध्यमातून.
पहिली गोष्ट तर हे गाणं नाही, ते माझं लेकरू आहे. आणि हे लिहिले, हे गाणं फक्त लिरिक्स नाही आहे, माझं लिटरली आयुष्य आहे. म्हणजे ते त्यातली एक लाईन आहे की उन्हातान्हात थंडी वाऱ्यात मातीमध्ये खपतो, अर्ध्या रात्री मोटरा चालू करायला जीव जातो आमचा, लिटरली जीव जातो आमचा. एकतर ते 8 तासाचं लोड शेडिंग आणि आमच्या गावात एक नदी आहे, एक 3 किलोमीटर लांब नदी आहे. 2 मोटर असतात, एक मोटर असते नदीवर, एक मोटर असते विहिरीवर. लाईट नसते. रात्री 2-2:30 वाजता कधी पण लाईट येते. लाईट आली, लाईट आली, चला चला मोटर चालू करू, उसाला पाणी द्यायचं, XYZ जे काय पीक आहे त्याला पाणी द्यायचं आहे. मग मोटर चालू करायला जायचं नदीवर. जर कोणी भाऊ असेल तर त्याला विहिरीवर थांबवायचं मोटर चालू करायला. नदीवरची मोटर चालू करून माघारी येस्तोवर लाईट जाते. रात्रीच्या 2-2:30 वाजता तो नदीकडे जाणारा रोड आणि लिटरली असं विंचू काटा असे साप बीप समोरून गेलेले आम्ही पाहिलेत. आणि त्यामुळं हे फक्त गाणं नाही, हे माझं आयुष्य आहे आणि या महाराष्ट्रातल्या नाही भारतातल्या प्रत्येक शेतकऱ्याचं हे आयुष्य आहे. त्याच्यामुळं ते गाणं म्हणजे माझं लेकरू पण आहे आणि माझं लिटरली आयुष्य आहे. तर हेच सांगेल. आणि सगळ्यात आधी रामदादांचं मी मनापासून आभार मानतो, कारण त्यांचं जे एकतर त्यांचा आणि माझा जो रॅपर आहे इंडियातला फेवरेट आहे, म्हणजे आमचा लिस्नर एकाच रॅपरचा मी लिस्नर आहे, तर त्याच्यामुळे त्यांची वाईब कनेक्ट झाली. मी त्यांना भेटलो होतो मुळशी पॅटर्नच्या टायमाला, मी एक रॅप घेऊन आलतो आणि मी त्यांना ऐकवला. त्यावेळेस रॅप हार्डकोर रॅपच माहीत नव्हता, ते त्यावेळेस काय पण गाणी व्हायरल होती. आणि हार्डकोर हिपहॉप काय आहे हे प्रेझेंट करण्यासाठी त्यांनी खूप मोठं, एकतर मला हायर करायलाच गट्स लागतं. म्हणजे जे काय माझं मागच्या वेळेस जे काय कॉन्ट्रोवर्सी झाली XYZ, मला हायर करायलाच गट्स लागतात. त्यांच्या गट्सला पहिल्यांदा माझ्याकडनं सेल्यूट आहे.
त्याला आम्ही युकेच्या नंबरवरनं फोन केला तेव्हा उचलला तो. मी केला मी.
आणि त्याच्यामुळे त्यांना सॅल्यूट आहे. आणि ऑब्विसली प्रोड्युसर सरांनी तर त्यांनी माझ्या पेनाला लगाम नाही लावली, ते पॉसिबल पण नाही आणि त्यांनी लावली पण नाही. तरी पण 4 लाईन मी टाकल्या होत्या त्यात. मग ते रामदादा म्हणले की अरे बाबा, प्रोड्युसर सरांचा पहिलाच आहे पिक्चर, कशाला उगाच काहीतरी टाकलंय तू त्याच्यात. त्या व्हायरल झाल्या असत्या, त्या एवढ्या भयंकर लाईन होत्या ना. ते म्हणले की विद्रोह लिही, मग मी सगळंच नागडं करून टाकलं, म्हणजे ऍक्च्युअल विद्रोह लिहिला मी. तर ठीक आहे, काही सीन नाही. ज्यावेळेस आपण ते पिक्चर रिलीज होईल, हिट होईल, ऑब्व्हियसली अनकट व्हर्जन आपण अपलोड करून देऊ, काही सीन नाही.
पण आता लाईव्ह परफॉर्मन्स.